Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. जादूटोणा करून पोलीस अधिकाऱ्याची 33 लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी मुस्लिम मांत्रिकास जामीन मंजूर झाल्याची माहिती ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी दिली आहे. याबद्दल अधिक माहिती अशी की सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयामधून सेवानिवृत्त झालेले सहाय्यक फौजदार उद्धव विठ्ठल घोडके, वयवर्ष 61, राहणार दमाणीनगर, सोलापूर यांना कोर्टातील प्रकरण आपसात मिटून निकाल करून देण्याचे आमिष दाखवून त्यांना पंढरपूर येथील मुस्लिम मांत्रिक तौसिफ अहमद तुराफ खान मसरगुपी यांनी जादूटोणा केला आणि त्यानंतर इतर आरोपींशी संगनमत करून फिर्यादीची एकूण रक्कम 33,75,000 रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी आणि दमदाटी केल्याप्रकरणी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे दिनांक 24 ऑक्टोबर 2024 रोजी भादवी कलम 420, 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर दाखल गुन्ह्यामध्ये मुस्लिम मांत्रिक नामे तौसिफ अहमद तुराब खान मसरगुपी यास फौजदार चावडी पोलिसांनी दिनांक 25 ऑक्टोबर 2024 रोजी अटक करून सोलापूर येथील न्यायालयामध्ये हजर केले होते. सदर मांत्रिकास माननीय न्यायालयाने 2 दिवस पोलीस कोठडी सुनावली होती आणि त्यानंतर आरोपीला न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्याचे आदेश देण्यात आले. सदर मुस्लिम मांत्रिक याच्या वतीने ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज सादर केला होता. सदर जामीन अर्जामध्ये आरोपी मुस्लिम मांत्रिक याच्या वतीने युक्तिवाद करत खोटा गुन्हा दाखल केल्याचं माननीय न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले. सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील सत्र न्यायाधीश जे. जे. मोहिते यांनी आरोपी मांत्रिक यास रक्कम रुपये 50,000च्या जात मुचलक्यावर जामीन तसेच दर रविवारी पोलीस स्टेशनला हजेरी देण्याच्या आणि साक्षीदारावर दबाव न आणण्याच्या अटीवर जामीन मंजूर केला आहे. सदर प्रकरणामध्ये आरोपी अर्जदार मुस्लिम मांत्रिकतर्फे ॲडव्होकेट रियाज एन शेख यांनी काम पाहिले, तर सरकार पक्षातर्फे श्रीमती बागल यांनी काम पाहिले. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन कोफ्ता 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.